श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी कृपा चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करत एवढीच मनापासून प्रार्थना. आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद गमावू शकता. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत. देव तुमच्या दारात उभा आहे. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाला माहिती आहे, खूप दिवसांपासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्यातून बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे. देव तुम्हाला ते चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तयार करत आहे. तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमचे मनासारखे घडणार आहे. देवावरती विश्वास असणार हा देवाचा संदेश लाईक करा आणि देव महान आहे असे टाईप करा. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश पाच जणांना शेअर करा. तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. शांत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, जे तुम्हाला आज देवाची इच्छा आहे. देव जाणतो तुम्ही थकले आहात. तुमच्यासाठी अवघड असे हे देवाला माहिती आहे, परंतु तुम्हाला हे माहिती असले पाहिजे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वाद देतो.
देव आज तुला म्हणतो, मी तुला अनेक परीक्षांमधून आणले आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करतो. त्या सर्व गोष्टींवर मी तुला नेहमी विजय मिळवून देईन. माझ्या मुला, मी तुला वर उचलणार आहे, तुला एका उच्च स्थानावर ठेवणार आहे. संदेश थोडा मिठासारखा आहे. मिठी आपल्याला अनेक गोष्टी सांगते की आपल्यावर प्रेम आहे, आपण महत्त्वाचे आहोत. तुम्हीही त्याप्रमाणे मिठासारखे आहात. तुमच्याशिवाय काही गोष्टींना चव नाही. म्हणून जे लोक तुमचे मन दुखावतात, तुला कमी लेखतात, त्यांची तू मनावर घेऊ नकोस. तुझी चव आणि तुझे महत्त्व लवकरच मी त्यांना पटवून देणार आहे. हा संदेश स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही तुमचे योग्य ते कर्म करत राहा, कोणाला प्रत्युत्तर देऊ नका. जर का तुम्ही कोणाला प्रत्युत्तर केले तर तुम्ही मला काही करायला शिल्लक ठेवणार नाही. म्हणून कुणी तुझे मन दुखावले तर सोडून दे, मनाला लावून घेऊ नको. तू शांत राहा, त्यांना उत्तर द्यायला मी येथे आहे. तुझी सर्व दुःख त्रास तू मला अर्पण कर. स्वामी म्हणतात, त्याच्यासाठी तुमच्यावर नव्हे तर देवावर विश्वास आणि अवलंबून असणे आवश्यक आहे. जे तुम्हाला त्याच्या जवळ आणते, दूर नाही, ते त्याचे गौरव करते. हे तुम्हाला देवाच्या बुद्धीचा पाठपुरावा करण्यास प्रवृत्त करते. ते तुम्हाला प्रेम करण्यास आणि इतरांची अधिक सेवा करण्यास प्रवृत्त करते. त्याला विश्वाची नवीन पातळी आवश्यक आहे. देवावर विश्वास असल्यास देव सर्व काही ठीक करणार आहे, फक्त आणि आणि फक्त तुमच्यासाठी. लक्षात ठेवा की तुम्ही देवासाठी मौल्यवान आणि मौल्यवान आहात. स्वतःला जाणून घ्या, स्वीकार करा. जसे देव तुम्हाला क्षमा करतो तसे स्वतःला माफ करा. स्वतःला बरोबर काळजी आणि करुणेने वागवा. तुमच्या शारीरिक गरजांची काळजी घ्या. आहार, हालचाल, विश्रांती, दुर्गंधीयुक्त विचार करण्यात वेळ वाया घालवण्यास नकार द्या.
काही वेळा देव तुम्हाला धीमा करेल, जेणेकरून तुमच्यापुढे असलेले वाईट तुम्ही तेथे पोहोचण्यापूर्वीच निघून जाईल. तुमच्या विलंबाचा अर्थ तुमचे संरक्षण असू शकते. तो एक चांगला देव आहे. इतरांसारखा फसवणारा देव नाही. विश्वास असल्यास होय टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.